लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
लोकसभेचं मतदान या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आज आपण या ठिकाणी केडगावमध्ये या ठिकाणी पाहू शकता, मतदान सुरू आहे, व्यवस्थितरित्या पार पडत असून मंडपची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. येणाऱ्या मतदारांना काही अडचणी आल्या तर त्यांच्यासाठी वैद्यकीय व्यवस्था देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पाण्याची व्यवस्था असेल आणि या ठिकाणी बरीचशीच खबरदारी घेण्यात आली असून पोलिसांचा देखील या ठिकाणी बंदोबस्त करण्यात आलेला आहे. आता 6 वाजता ही मतपेटी बंद होणार असून कोण खासदार होणार हे आता दोन्ही उमेदवारांच्या पेट्या मतपेट्यांमध्ये बंद झाल्यानंतर कळणार आहे. अहमदनगरहून शुभम पाचरणे, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.